नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत आरोग्यासाठी फायदेशीर अशी सोलकढी, पित्तनाशक, आरोग्यदायी आणि थंडगार अशी सोलकढी. पाडव्याला नारळ फोडला होता, ओलं खोबरं पण होतं, तर म्हटलं चला आपण पण बनवूया, उन्हाळा पण चालू आहे, सोलकढी. तर त्यासाठी मी एक वाटी खोबरं घेतलं होतं, ओलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. थोडंसं आलं अद्रक घेतलं आणि लसूण पाकळ्या घेतल्या 4-5. जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं तुम्ही मिरच्या घ्या. मी 4-5 मिरच्या घेतल्या, तर चमचाभर जिरं घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखरही टाकू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान वाटून घेतलं, बारीक वाटून घेतलं. नंतर मी एक भांडं घेतलं, त्यामध्ये पुरणाची चाळण ठेवली आणि त्यावरती रुमाल ठेवला. ते सगळं मिश्रण छान गाळून घेतलं आणि अजून थोडंसं पाणी टाकलं आणि नारळाचं जे सगळं मिश्रण होतं ते छान रुमालाने पिळून काढलं. तर छान असं नारळाचं दूध निघलं होतं. आवडीनुसार मीठ टाकलं आणि 2 चमचे कोकम आगळ टाकलं. छान मिक्स करून घेतलं. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. तर आपली तयार झालेली आहे सोलकढी, पाहू शकताय. नंतर मग ग्लासात घ्यायची आणि गटागटा पिऊन घ्यायची. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.